यशवंतग्राम कावलगाव येथे शाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कावलगावच्या सरपंच सौ उज्ज्वला नारायण पिसाळ ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विशाल कदम, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, ज्ञानोबा वंजे, नारायणभाऊ पिसाळ, गजानन धवन, संतनू जाधव, गोविंद देशमुख, राजाभाऊ भालेराव, राजेश सोनटक्के, प्रभू दुधमल, अंकुश पिसाळ, गजानन वाघमारे, अशोक वाघमारे, गजानन कांबळेसह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळी ध्वजाचे ध्वजारोहण सरपंच सौ उज्ज्वला नारायण पिसाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी समाज मंदिरासाठी 50,000 रुपये देणगी देण्याचे आश्वासन नारायणभाऊ पिसाळ यांनी जयंती प्रसंगी बोलताना दिले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार डॉक्टर लोकडे यांनी मानले. तर या कार्यक्रमासाठी आकाश भिसे, कैलास साबळे, सचिन लेंडे, मुगाजी गायकवाड, जगदीश, सीताराम साबळे आदींनी परिश्रम घेतले.
आज कावलगाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त यांची जयंती थाटामाटात साजरी झाली आणि कावलगाववासियांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यावर सुद्धा प्रकाश टाकण्यात आला. मी माझ्या रिपब्लिकन सेना परिवारातर्फे आणि सूर्यवंशी परिवारातर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला रिपब्लिकन पार्टीचे जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी तसेच विशालभाऊ कदम, जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, तसेच कावलगावचे नारायणरावजी पिसाळ, गावातील व परिसरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावून उपस्थित राहिली. जयंती थाटामाटात पार पाडली, त्याबद्दल संयोजकाचे, गावकऱ्याचे आभार व्यक्त करून.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या थाटामाटात आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. त्यामध्ये कावलगावातील ग्रामपंचायतचे सरपंच सो उज्ज्वलाताई नारायणरावजी पिसाळ या अध्यक्षस्थानी होत्या. त्या सर्वांकडून आणि माझ्याकडून, माझ्या लोकडे परिवाराकडून मी डॉक्टर ज्ञानेश्वर लोकडे, मी या येथील उपस्थित असलेल्या माझ्या बांधवांना आणि सर्व कावलगाववासियांना अण्णाभाऊ साठे या जयंतीबद्दल हार्दिक शुभेच्छा देतो.
आज कावलगाव या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आनंदामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. त्यामुळं या जयंतीमध्ये प्रमुख पाहुणे आपले समाजसुधारक सूर्यवंशी साहेब पूर्ण इथून आलेले आहेत, जिल्हा अध्यक्ष ते पण आले, धानोरचे आमचे सरपंच कैलासराव वाघ, बेणूरचे आमचे डॉक्टर रोकडे साहेब यांनी खूप मेहनत घेऊन चांगल्या पद्धतीने अण्णाभाऊ साठे यांची जयंतीचा कार्यक्रम थाटामाटात साजरा केला.
शुभेच्छा.
या जयंतीनिमित्त या जयंती मंडळाला पूर्ण आमच्या कावलगाव वासियाच्या वतीने आम्ही जयंती मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो.